मी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं का? शेतकरी कर्जमाफीला अजित पवारांनी दिली बगल. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे कर्जमाफीच्या संदर्भातलं. ते नेमकं काय म्हणाले हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, जास्त वेळ न घेता ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत शेतकरी कर्जमाफीचा वादा केलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आता मात्र शेतकरी कर्जमाफीवरून हात झटकले आहेत. मी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं का, असं स्पष्टीकरण देत अजित पवारांनी शुक्रवारी कर्जमाफीला बगल दिली आहे. कोल्हापूरमधील एका कार्यक्रमात अजित पवारांना कर्जमाफीवरून माध्यमांना प्रश्न विचारला, त्यावर उत्तर देणं अजित पवारांनी टाळलं. परंतु कर्जमाफीचं आश्वासन कोणी दिलं होतं, मी दिलं होतं का, असा प्रतिप्रश्न अजित पवारांनी माध्यमांना केला. परंतु 6 नोव्हेंबर 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेसने महाराष्ट्रवादी घोषणापत्र या नावाने प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे अजित पवारांना घोषणापत्राचा विसर पडला का, असा प्रश्न शेतकरी उपस्थित करू लागले आहेत. महायुती सरकारच्या घटक पक्षांनी शेतकऱ्यांना निवडणुकीपूर्वी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंद्रपूर आणि नाशिक जिल्ह्यातील प्रचारसभेत शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याची घोषणा केली होती. तर महायुतीच्या जाहीरनाम्यातही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. त्यामुळं शेतकरी कर्जमाफीची प्रतीक्षा करत आहेत. परंतु अजित पवारांनी पुन्हा एकदा कर्जमाफीला नकार दर्शवत कर्जमाफीचं आश्वासन दिलं नव्हतं, असा घुमजावही केला जात आहे. राज्यात शेतकरी संघटना आणि विरोधी पक्षाने कर्जमाफीवरून रान तापवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यासाठी सत्ताधारी महायुती सरकारवर टीकास्त्र सोडले जात आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी शेतकरी कर्जमाफीवरून सरकारवर गुरुवारी जोरदार टीका केली. कर्जमाफी देणं होत नव्हती तर मग आश्वासन का दिलं, असा सवाल शेट्टी यांनी राज्य सरकारला केला आहे. राजू शेट्टी म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी आणि अनेक मंत्र्यांनी कर्जमाफीची खोटी आश्वासनं दिली, त्यामुळे राज्यात दररोज 7 शेतकरी आत्महत्या करत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांची फसवणूक केली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या लेकराबाळांना अनाथ करून त्यांच्या पत्नीचे कुंकू पुसण्याचे पाप केले जात आहे. त्यामुळे महायुती सरकारने निवडणुकीत दिलेला संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन पाळून शेतकरी कर्जमाफी तातडीने करावी, अशी मागणीही शेट्टी यांनी केली. यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दौंड येथील सभेतही शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन आपण दिल्याचं ऐकलं का, असा सवाल उपस्थित शेतकऱ्यांना केला होता. तसेच शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरावी असं सांगून कर्जमाफी होणार नसल्याचे संकेत मार्च महिन्यात माळेगाव साखर कारखान्यावर बोलताना अजित पवारांनी दिले होते. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीला अजित पवारांचा विरोध असल्याची चर्चा रंगली होती. त्यात आता अजित पवारांनी कर्जमाफीवरून हात झटकल्याचे शेतकरी मात्र संताप व्यक्त करू लागले आहेत. महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं, त्यामुळे शेतकऱ्यांनी निवडणुकीत महायुतीला साथ दिली. परंतु सत्ता स्थापनेनंतर महायुती सरकारच्या शेतकरी कर्जमाफीवरील संदिग्ध भूमिकेनंतर शेतकऱ्यांची कोंडी केली आहे. आता तर कर्जमाफीची घोषणा केली त्यांनाच विचारा अशी गोलमेल भूमिका घेऊन कर्जमाफीची चेंडू खेळत आहेत मुख्यमंत्री. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना जे कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलेलं होतं ते आता कोणतंही आश्वासन पूर्ण होत नाही आणि अशातच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तसेच राज्यातील इतर मंत्री हे आता शेतकऱ्यांची चेष्टा करताना आपल्याला दिसत आहेत. तर असं होऊ नये. सरकारला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील विनंती करतो की तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, जेणेकरून त्यांना एक चांगला हातभार मिळेल, एक मोठा दिलासा मिळेल. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की याची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचं म्हणणं काय आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.